नमस्कार, मी मनीषा, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आणि राज्य सरकारनं मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण देणारं विधेयक सादर केलं, जे एकमतानं मंजूर झालंय. आता हे विधेयक विधान परिषदेत सादर केलं जाईल. दरम्यान यावर वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया येऊ लागल्यात. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील या निर्णयानं मात्र खुश झाले नाहीत. हे आरक्षण पुढे सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही अशी भीती जरांगे यांनी व्यक्त केली आहे. अशातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील या निकालावर आज भाष्य केलेलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे म्हणाले की मराठा समाजानं जागृत राहावं असं मला वाटतं.
हा विषय मी मागे पण सांगितलं होतं की हा खूप टेक्निकल विषय आहे. नुसताच ह्याच्यामध्ये काहीतरी सरकारने जाहीर केलं म्हणून आनंद मानण्यासारखा नाही आहे. हे नक्की काय आहे हे मला असं वाटतं एकदा मराठा समाजाने एकदा विचारावं त्यांना. <clears throat> 10% दिले म्हणजे काय केलं तुम्ही? कशात 10% दिलं? तुम्हाला अधिकार कोणी दिले? तुम्हाला या गोष्टींचे अधिकार आहेत का? की हे परत सुप्रीम कोर्टात प्रकरण जाणार, परत तिकडे मग राज्य सरकार सांगणार आता काय सुप्रीम कोर्टात गेलं, आता आम्ही काय करू शकत नाही. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती या सगळ्या गोष्टी करायच्या, याला काय?
मराठा समाजातील बांधवांनी, भगिनींनी डोळसपणे याकडे पाहावं, कारण हा सगळा तोंडाला पाणं पुसण्याचा प्रकार चालू आहे. तमिळनाडू सरकारने देखील अशाच प्रकारे त्यांच्या राज्यात आरक्षण दिलं होतं, परंतु ते प्रकरण आता सर्वोच्च न्यायालयात अडकलंय. त्या आरक्षणाचं पुढे काही झालं नाही. मुळात राज्य सरकारला या गोष्टींचे अधिकार आहेत का? आरक्षण देणं ही गोष्ट केंद्र सरकारच्या अखत्यारीत येते. हा सर्वोच्च न्यायालयातला विषय आहे. मी मागेही अनेकदा सांगितलं आहे की आरक्षणातून खूप तांत्रिक अडचणी आहेत. मनसे अध्यक्ष म्हणाले, नुसतं सरकारनं जाहीर केलं म्हणून आनंद साजरा करण्याचं कारण नाही आहे. मराठा समाजानं एकदा सरकारला विचारावं की हे नक्की काय आहे. 10% आरक्षण दिलं म्हणजे नक्की काय केलं? 10% आरक्षण कशात दिलं? तुम्हाला हे अधिकार कोणी दिले? तुम्हाला या गोष्टींचे आरक्षण देण्याचे अधिकार आहेत का? की आता हे प्रकरण सुद्धा सर्वोच्च न्यायालयात जाणार? हे आरक्षणाचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेल्यावर राज्य सरकार मराठा समाजाला सांगणार की आता तो सर्वोच्च न्यायालयाचा विषय आहे. आम्ही केवळ निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या गोष्टी करायच्या, याला काही अर्थ आहे का? म्हणूनच म्हटलं की मराठा समाजानं जागृत व्हायला हवं. राज ठाकरे म्हणाले, 2018 मध्ये फडणवीस सरकारनेही आरक्षणासाठी असाच एक कायदा केला होता. त्यांचं पुढे काय झालं? म्हणजे या 10% आरक्षणाचाही तसंच होणार का? मुळात राज्य सरकारला अशा प्रकारे विधेयक मांडून आरक्षण देण्याचा अधिकार आहे का? आपल्या या देशात इतकी राज्य आहेत, यापैकी बहुसंख्य राज्यांमध्ये वेगवेगळ्या जातींच्या आरक्षणाचा विषय तापलाय. तिथे तरी आरक्षणाचे प्रश्न सोडवता आलेत का? नाही, कारण एखाद्या राज्यातल्या एका ठराविक जातीबद्दल असं काही करता येत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की समाजानं याकडं गांभीर्यानं पाहावं, असं राज ठाकरे म्हणाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही तुमचे कमेंट्स कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करू शकता. आणि हो, एम न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. थेट बातमी, अचूक विश्लेषण, पाहत रहा एम न्यूज.